नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण कोंबड्यांना आपल्या पिल्लांना वगैरे खाद्य आणलेलं आहे. तर आपण गोदरेजचा असा चांगला खाद्य आणला आहे, तो तुम्हाला आता मी दाखवतो. आणि तीन गोणी आणलेल्या आहेत. आता तुम्हाला मी यांची प्राईस सांगतो किती आहे. तर layer फीडची आपली प्राईज आहे पंधराशे पन्नास, म्हणजे हे layer feed आहे. आणि prestarter तिकडचा तुम्हाला दिसतोय ना, याची प्राईज एकवीसशे ऐंशी आहे. आणि स्टार्टरची प्राईज, हा स्टार्टर आहे, याची प्राईज सतराशे रुपये आहे. तर अशा आपण तीन गोणी आणलेल्या आहेत कोंबड्यांना आणि अंड्यावाल्या कोंबड्यांना आणि आपल्या पिल्लांसाठी. तुम्ही पाहू शकता आपलं गोदरेजचं खाद्य असतं पूर्ण. आणि मित्रांनो, आपण आपल्या गाडीचा पूर्णपणे टेम्पोच करून ठेवलेला आहे, कारण पूर्ण सामान आपण याच्यामध्ये आपल्या गाडीमध्येच आणतो. आता मागे पूर्ण शेडचं काम केलं, ते सिमेंट वगैरे लागलं, ते आपण गाडीमध्येच आणले. आपल्या गाडीचे पैसे वसूल करून घेतोय आपण. तर अशा प्रकारे आपण खाद्य आणलेलं आहे. आता हे मला सर्व आपल्या फार्मवर न्यायचं आहे. आणि मित्रांनो, हा माझा इथेच फार्म आहे. फार्मचा आपल्याला फायदा की आपली गाडी जवळ येते, त्याच्यामुळे आपला पूर्ण आहे ना फार्ममध्ये आपल्याला नेण्याचा त्रास कमी होतो खाद्य वगैरे. त्यासाठी आपल्याला ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं की आपल्या फार्मजवळ येणारा रस रस्ता पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला त्रास कमी होतो. तर चला आता तुम्हाला मी फार्ममध्ये घेऊन जातो. तर या बघा, संध्याकाळची वेळ झालेली आहे. आपल्या पूर्ण कोंबड्या वगैरे आहे तिथे सर्व फिरतायत. आता आपण तुम्हाला अंड्यावर बसलेल्या कोंबड्या दाखवतो. मित्रांनो, आज आपले पिल्लं सेल झाली, त्या ते पैसे मिळाल्या आणि त्याच पैशाने आपण खाद्य वगैरे घेऊन आलो. तर हे बघा, आपल्या इथे कोंबड्या बसलेल्या आहेत. हे डबे तुम्हाला दिसतात ना, इथे कोंबड्याच बसलेल्या आहेत. आता संध्याकाळची वेळ आहे, अंधार, त्याच्यामुळे दिसत नाही आहेत कोंबड्या. हे बघा इथे दिसत आहेत. तर अशा आपण बारा ते तेरा कोंबड्या बसवलेल्या आहेत सध्या. अजून आपल्याकडे अंडी आहेत, ते अंडी आपण मांडणार आहोत. आता इथनं कोंबडी गेलेली आहे बाहेर, तर आपण त्यांना इथे खाद्य पाणी वगैरे सर्व ठेवलं आहे. आणि हे बकेट्स दिसतात ना तुम्हाला, याच्यामध्ये आपलं ऑलरेडी खाद्य आहे. हे टाकीमध्ये खाद्य आहे, याच्यामध्ये आहे, त्या पिशवीमध्ये खाद्य आहे. तर आपण अगोदरच आपले पिल्लं सेल झाल्यामुळे आपल्याला पैसे मिळाले, तर त्याचा खाद्य आणून ठेवलं, जेणेकरून आपल्याला पुढच्या वेळेला जास्त खर्च व्हायला नको, म्हणजे आपल्याला खाद्य आणायला लागेल, नंतर आणायला लागेल थोड्या वेळानंतर. तर या सर्व कोंबड्या आहेत. इकडे सुद्धा आम्ही बसवल्यात कोंबड्या.
आता हा पिंजरा आहे आपल्याला पावसाच्या आत आपण इकडे आतमध्ये घेणार आहोत या खोलीमध्ये. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे घेणार आहे. मला तूस पण आणायचा आहे इथे टाकण्यासाठी, कारण इथे कोंबड्यांचा बसवण्याचा सिस्टम करणार आहे मी. हे बघा, इथे सुद्धा कोंबड्या आहेत आपल्या, भरपूर अशा कोंबड्या आपण बसवलेल्या आहेत. आपला इथे इन्व्हर्टर आहे, छोटावाला आहे. ब्रोडिंगसाठी बल्ब आपल्याला चांगले चालतात, त्यासाठी आपण केलेला आहे. तर अशा प्रकारे आपला पूर्ण सेटअप आहे. आणि या पूर्ण सर्व कोंबड्या आहेत त्या आपल्या अंड्यावर आलेल्या किंवा खूड आलेल्या अशा कोंबड्या आहेत. आपले बॉल तुम्ही पाहू शकता. आपला तुम्हाला मी बॉलचा जो सांगे व्हिडिओ टाकला होता, हे बघा, प्रत्येक याच्यामध्ये आपण बॉल टाकलेला आहे. तर तो आपल्याला फायदा झालेला आहे. आपल्या कोंबड्या अंड्या आता खात नाही आहेत, तो एक आपला फायदा झाला. कारण की माझ्या कोंबड्यांना सवय लागली होती एक दोन कोंबड्यांना, त्याच्यामुळे दुसऱ्या कोंबड्यांना सुद्धा सवय लागत चालली होती, त्यामुळे आपण तो प्रयोग केला होता. तर आता चांगला झाला. हे बघा, सर्व कोंबड्या व्यवस्थित एकदम आपल्या आहेत. आता आतमध्ये हे बसण्याची सुद्धा सुरुवात झाली आहे, तुम्हाला दिसत असेल. ह्या बघा, या इकडे अंधार येतोय, अशा इकडनं तुम्हाला दिसतील बरोबर. हे बघा, मस्त असं बसले आहेत. आपण त्यांना दोन शिड्या केल्यात वरती चढण्यासाठी. ह्याच्या पुढे आपण इथे सेक्शन जो रिकामा आहे ना, तुम्हाला दिसतोय हा सर्व, हा पण आपण भरणार आहोत. आपल्या जेव्हा कोंबड्या वाढतील तेव्हा. कोंबड्यांची क्वालिटी बघा तुम्ही कशी, एक नंबर आपली चांगल्या प्रकारच्या कोंबड्या आहेत सर्व. हा आपला एक ब्रीडर आहे चांगलासा. आणि बाहेरचा आपण पूर्ण क्लीनअप करून घेतलेला आहे. आता सर्व घाण वगैरे काढून घेतलेली आहे. हे बघा सर्व. आता मला फक्त झाडांना माती टाकायची आहे. ती माझा मुलगा आणि दा बाजूचाचा मुलगा खेळतोय रिदांत. काय चाललंय रे तुमचं?
हाय,
काय चाललंय?
आम्ही घर बनवतो.
असं आहे का? चालेल. असं आहे का? खेळू नका जास्त मातीमध्ये, चला इकडे वा. तर हे आपले झाडं वगैरे व्यवस्थित एकदम असं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, कसं आहे माहीत आहे का, तुम्ही आपल्या कोंबड्यांना, ह्या आपल्या अंड्यावरच्या कोंबड्या आहेत, यांना आपण खाद्य आता लेअरचं देणार आहोत. तर लेअरचं खाद्य दिल्यामुळे कसं आहे माहीत आहे का, अंडे आपल्या चांगल्या क्वालिटीचे मिळतील आणि अंड्यातून पिल्लं निघणारी ही चांगल्या क्वालिटीची निघतील. त्यानंतर आपण वापरतो तो स्टार्टर ना prestarter असं खाद्य पिल्लांसाठी वापरतो. तर तो खाद्य खाल्ल्याने आपले पिल्लंसुद्धा चांगले स्ट्रॉंग वगैरे राहतात, त्याच्यामुळे आपली पिल्लांची क्वालिटी चांगली होते. त्यामुळे आपण चांगलं खाद्य आपल्या कोंबड्यांना देतो.
त्याचा आपल्याला बेनिफिटसुद्धा मिळतं, आपल्या कोंबड्या तंदुरुस्त वगैरे राहतात. तर तुम्हाला स तुम्हीसुद्धा असं खाद्य वापरता की नाही आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आपल्याला सांगा की खाद्य तुम्हाला कोणत्या प्राईजमध्ये मिळतं आहे कमेंटमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवाराचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.